जाने कहां गये वो दिन. भाग तिसरा. गोष्टी विस्मरणातल्या. लेखन आणि अभिवाचन Nilima Kshatriya. परवा माझी एक मैत्रीण मागच्याच कॉलनीत भेटली. एका घराच्या गेटमधून तिने मला हात केला. मी थांबले. “इकडे कुठे गं?” “अगं घर बांधायला काढलंय. पुरत नाही आता, बांधकाम होईपर्यंत इथे रहाणार भाड्याने”. तिचा गावाबाहेर एका पॉश कॉलनीत चांगला टुमदार दोन मजली बंगला होता. पण चार जणांच्या कुटुंबाला तो बंगला पुरत नव्हता. आता बंगले म्हणजे राजवाड्याच्या प्रतिकृती असतात. जसजशी श्रीमंती वाढत जाईल तसतसे बंगले मोठे मोठे होत जातात. आधी थोडी पाडापाडी करून घरं वाढवायचा प्रयत्न होतो, मग परत 5-10 वर्षांनी अजून गरजा वाढतात. गरजांपेक्षा ह्याचं त्याचं पाहून असूया जागी होते. पैसाही बख्खळ असतो. मग पाडा पूर्ण घर, बांधा नवीन. अर्थात 30-40 वर्षात घर पाडायलाच येतं म्हणा. बांधकामात नवीन नवीन ट्रेंड्स आलेले असतात. त्यात 25-30 वर्षापूर्वीची बांधकामं आउटडेटेड वाटू लागतात. मग अगदी लेटेस्ट स्टाईलचा सुंदर बंगला पुन्हा उभा राहतो. आता प्रत्येकाला वेगळी खोली तर लागतेच, पण बाथरूम पण अटॅच असावं लागतं. बैठकी पण दोन दोन असतात. म्हणजे अगदी जवळचे लोक असतील तर त्यांची बैठक वेगळी, कामानिमित्ताने येणाऱ्यांची बैठक वेगळी, अभ्यासाची खोली वेगळी, देवांना पण वेगळा संसार मांडून दिलेला असतो, त्यांची त्यांची खोली वेगळी, पाहुण्यांची गेस्ट रूम वेगळी, नोकरा चाकरांचं आउटहाऊस वेगळं. खेटरांना सुद्धा आता त्यांची त्यांची स्पेस लागते. त्यांच्यासाठी पण सुबक कपाटे करावी लागतात. पूर्वी एक चप्पल तुटेपर्यंत आणि दुरुस्तीच्या आवाक्याबाहेर जाईपर्यंत दुसरी चप्पल पायाला लागायची नाही. आता एकेकाला डझन डझन खेटरं असतात. तरीही बाहेर जाताना कुठल्या खेटरात पाय घालावा हा विचार पडतोच. सगळंच पॉश. आताच्या ह्या पॉश लाईफस्टाईलकडे बघून जुनी साधी सोपी जगण्याची रीत आठवते. त्या काळी म्हणजे 60-70च्या दशकात मुलांनी शाळेत जायला चप्पल ही गरजेची वस्तू नसायची. असली नसली तरी काही फरक पडायचा नाही. आता चपला म्हणजे हौसेची वस्तू बनल्या आहेत.
तेव्हा मोठ्या भावंडांची पुस्तकं लहान भावंडांनी वापरणं ह्यात काहीही गैर नसायचं. चाकरमान्यांची घरं बहुधा दोन खोल्यांचीच असायची. पुढच्या खोलीत एक लोखंडी कपाट, कुठल्याही लोखंडी कपाटाला तेव्हा गोदरेजचं कपाट म्हणत बरं का, आणि एक लोखंडी पलंग. एवढं असलं म्हणजे घर सुखवस्तू असल्याचं लक्षण. सोफासेट फार क्वचित दिसत. दिसत ते पण लाकडी, प्लॅस्टिकच्या पांढऱ्या चपट्या वायरने विणलेले. पडदे लावायला रॉड नसायचे, स्प्रिंगची दोरी मिळायची. ती ताणून दोन खिळ्यांना बसवली जायची. पडद्यासाठी वेगळं कापड हा प्रकार नव्हता. वापरून झालेल्या साड्या खाली फ्रिल लावली की पडदे बनून दारावर सजायच्या. बऱ्याचदा खिडक्यांना अर्धाच पडदा लावलेला असायचा, वरचा भाग मोकळा असायचा. क्रॉस स्टिचचं भरतकाम तेव्हा खूपच डिसेंट वाटायचं. काळ्या कापडावर पांढरे बटणं सुईदोऱ्याने टाचून बनवलेले ससे आणि बदकं म्हणजे कलाकुसरीचं एव्हरेस्ट मानलं जायचं. बहुतेक घरांच्या भिंतींवर ही कलाकुसर फ्रेममध्ये मढवून टांगलेली असायची. त्या घरच्या धन्याचा आणि लक्ष्मीचा खांद्याला खांदा लावलेला फोटो आणि 4-5 अपत्यांपैकी साधारणपणे पहिल्या अपत्याचा पालथा पडलेल्या अवस्थेतला निर्वस्त्र फोटो पण एखाद्या भिंतीची शोभा वाढवत असे. अपत्याचा तो निर्वस्त्र फोटो बहुतेक वेळा ते अपत्य कळायला लागलं की स्वतःच्या हाताने उतरवीत असे. डिग्री फार क्वचित कोणाकडे असायची, पण ज्याच्याकडे असायची त्यांचा काळा डगला, डोक्यावर कॅप आणि हातात डिग्रीची सुरळी घेतलेला फोटो म्हणजे दिवाणखान्याची शान असायची. त्यातही महिला वर्गाचा असा फोटो असेल तर येणारा पाहुणा दबकूनच जात असे. स्वयंपाकघरातील मोरी बेसिन आणि बाथरूम ह्या दोन्ही गरजा पुऱ्या करत असे. मोरीच्या कट्ट्यावर चकचक करत विसावलेले तांब्या पितळेचे हंडे, कळशा, पिंप पार्टिशनची भूमिका बजावत. साबणांची यादी हमाम, लक्स, लिरिल, जय अशा 3-4 नावातच आटपायची. साबण होल्डर नावाचं एक लोखंडी बिल्ल्यासारखं उपकरण तेव्हा नुकतंच बाजारात आलं होतं. ते साबणाला टोचून ठेवलं की 15 दिवस जाणारा साबण 3 आठवडे जातो असा उच्च मध्यमवर्गीयांचा गोड गैरसमज होता.
संडास ही एकट्या कुटुंबाने वापरण्याची चैन तेव्हा नव्हती. 10-20 कुटुंब मिळून एक दोन संडास वाड्याच्या किंवा चाळीच्या अगदी मागच्या बाजूला असायचे. सकाळच्या वेळी तिथे रांग लागलेली असायची. बऱ्याच बाप्पे लोकांचं वर्तमानपत्राचं वाचन ह्या प्रातर्विधीसाठी लावलेल्या रांगेतच होत असे. ह्या कामी येणारा तारेची कडी बसवलेला डालडाचा डबा मागच्या दारी खिळ्याला टांगलेला असायचा किंवा कोनाड्यात ठेवलेला असायचा. रात्रीच्या वेळी नैसर्गिक विधीचा कॉल येणं अंधारामुळे लहान मुलांसाठी धडकी भरवणारं असायचं. पोहे खायला आणि चहा प्यायला असा बशीचा दुहेरी उपयोग असायचा. वेगळ्या काचेच्या डिशेस क्वचित असायच्या. दांडी फुटलेल्या कपांमधून चटण्या, लोणची सर्व्ह व्हायची. प्रायमसच्या स्टोव्हचं संगीत महिलांना सवयीचं होतं. वटकन नावाची एक वस्तू त्या काळी अस्तित्वात होती, जी आता संग्रहालयात सुद्धा सापडणार नाही. आंबे पिळल्यावर साली व कोळी चोखण्यासाठी मुले नंबर लावून बसायची. आईस्क्रीम पॉटमधल्या आईस्क्रीम एवढंच पॉटमधल्या फॅनला अडकलेलं आईस्क्रीम चाटण्यासाठी मुलं टपलेली असायची. साईचं भांडं खरडून खाण्याचे प्रत्येकाचे वार असायचे. तूप कढवल्यावर भांड्याच्या तळाला चिकटलेली बेरी साखर घालून अमृतासमान होती. टरबूज खाल्ल्यावर त्याच्या बिया फेकून देणं म्हणजे भयंकर माजलेपणाचं लक्षण समजलं जाई. त्या बिया गॅलरीतल्या फरशीवर वाळवून मग दुपारच्या वेळी बायकांच्या शिळोप्याच्या गप्पांच्या जोडीला मुलांना तोंड हलवायला कामी येत असत. 65 पैशातला लेडीजमधला मॅटिनी म्हणजे महिला वर्गातला पॉप्युलर शो होता. प्रत्येक कार्यक्रमाला वेगळी साडी ही कन्सेप्टच नव्हती. एकच शालू सगळ्या लग्नांमध्ये नेसला तरी कोणी नावं ठेवत नसत. रेडीओ हे एकमेव मनोरंजनाचं साधन होतं. बिनाका गीतमाला, क्रिकेट कॉमेंट्री ऐकायला सगळी तरुण मंडळी रेडिओभोवती कोंडाळं करून बसायची. रेडीओ म्हणजे ह्या वर्गाचा हळवा प्राणसखा असायचा. झोपायच्या वेळी अंथरुणं घालणं हा एक कार्यक्रम असायचा. अंथरुणं घातली की मुलांच्या कोलांट्या उड्या हा तर अनिवार्य कार्यक्रम असायचा.
डासांना मच्छरदाणीचा धाक होता. ब्युटी पार्लर हा प्रकार दूर दूरपर्यंत अस्तित्वात नव्हता. खिळ्याला टांगलेल्या आरशापुढच्या छोट्याशा फळीवर अफगाण स्नो, खाकी पावडर, जाई काजळ आणि गंधाची बाटली असायची. घरी केलेलं काजळ तर बेस्ट मानलं जायचं. त्या काळातल्या समस्त महिला वर्गाचं प्रसाधन एवढ्यातच उरकायचं. मेकअपचं नावच गंध पावडर करणे हे होतं. वाहन ह्या प्रकारात सायकलच असायची. तिच्या दांडीवर छोटं सीट घरातल्या लहान भावंडासाठी असायचं. त्यापेक्षा थोड्या मोठ्यासाठी मागचं कॅरियर. छोटं सीट नसेल तर नॅपकिनची गुंडाळी. वळवळ करणाऱ्या कार्ट्याने ती गुंडाळी उचकवली की त्याचे हाल तोच जाणो. अभावाचा असला तरी तो काळ संस्मरणीय होता.